आमदार गणेश नाईक यांचा आज ऐरोली येथील भाजपा जनसंपर्क कार्यालयात जनसुसंवाद पार पडला. त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मोठ्या संख्येने नागरिकांनी निवेदन दिले. यापैकी अनेक निवेदनांवर तात्काळ कार्यवाही करण्यात आली. नागरिकांना दिलासा देण्यात आला. उर्वरित निवेदनांवर कालबद्ध पद्धतीने कारवाई करण्यात येणार आहे. गाव, गावठाण, शहर, झोपडपट्टी परिसर, औद्योगिक परिसर, LIG, MIG सोसायटीच्या सर्वच भागातील नागरिकांनी आपल्या समस्या आणि अडचणी मांडल्या. पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य, शिक्षण इत्यादी समस्यांच्या निवेदनाचा निपटारा करण्यात आला. तसेच आमदार गणेश नाईक यांनी सांगितले की Navi Mumbai मध्ये गरजेपोटी बांधलेली सर्व प्रकारची बांधकामे नियमित करण्याची तसेच झोपडपट्टीचा विकास शासनाच्या माध्यमातून करण्याची मागणी केली आहे आणि Navi Mumbai ची निर्मिती करण्यासाठी येथील प्रकल्पग्रस्तांनी आणि स्थानिकांनी कवडीमोल भावात त्यांच्या जमिनी सिडकोला दिल्यात. नियमानुसार गावठाण विस्तार योजना सिडकोने राबवली नाही. 12.5% योजना पूर्ण केली नाही. काळाच्या ओघात कुटुंबाचा विस्तार झाल्यामुळे प्रकल्पग्रस्तांनी राहण्यासाठी घरे आणि उदरनिर्वाहासाठी वाणिज्य बांधकामे केली.
बघा, बाब अशी आहे की मी आता दर सोमवारी 10 ते 12 ह्या ऐरोलीच्या ऑफिसमध्ये बसणार आहे. लवकरच घनसोलीमध्ये सुद्धा एक दिवस ठरेल, एक दिवशी कोपरखैरण्यामध्ये, म्हणजे ऐरोली, घनसोली, कोपरखैरणा हे 3 नोड ह्या ऐरोली मतदारसंघामध्ये येतात. पूर्वी जनता दरबार व्हायचा, दर आठवड्यातून एक दिवशी मी भावे थिएटरमध्ये लोकांना भेटायचो. आता तो जनता दरबार होत नाही. परंतु आता या ठिकाणी आलेल्या तक्रारी महानगरपालिका गेली 20 वर्ष 2020 पासून अस्तित्वात नाही, त्याच्यामुळे नगरसेवक इथे नाहीत आणि म्हणून पाण्याच्या समस्या, ड्रेनेज जाम झालेत, MSEBची वीज पुरवठा नीट होत नाही, रेशनिंगच्या काही तक्रारी आहेत, काही शाळांच्या बाबतीमध्ये एक आज शाळेत तक्रार मी नाव नाही घेत की त्या शाळेने मैदानामध्ये टर्फ ते काय टर्फ बांधलेले आहे आणि नियमाप्रमाणे सिडकोकडून जी भूखंड घेऊन इमारती बांधल्या किंवा सिडकोने इमारत बांधून दिली त्या बाजूचा मैदान हा शाळेच्या विद्यार्थ्यांकरता वापरला जावा, परंतु त्याच्या व्यतिरिक्त शनिवार रविवारी हा नागरिकांकरता वापरण्यात यावा. परंतु त्या नियमाचा भंग करून काही शाळांनी त्या ठिकाणी टर्फ काढून व्यापारीकरण केलेलं आहे. तशा प्रकारची तक्रार मी शिक्षण अधिकारी ज्या आपल्या इथल्या ज्या महिला आहेत, महिला अधिकारी त्यांना मी फोन करून सांगितलं. MSEBच्या 5 सेक्टरमध्ये पाण्यात म्हणजे लाईटचा प्रादुर्भाव आहे, म्हणून मी आनंद सुतार आणि जब्बार खान यांना माननीय अधिकाऱ्यांना 4 वाजता बोलायला सांगितलं. वाहतुकीच्या अनुषंगाने काही ठिकाणी थांबे निर्माण करावे मी जनरल मॅनेजर NMUTना सांगितलं. ज्या गोष्टी टेलिफोनवर शक्य त्यांना, आणि येताना लोकांना सांगितलं येताना तक्रारी लेखित घेऊन या आणि जो तुम्ही पूर्वी प्रयास केलेला त्याची तुम्ही कॉरस्पॉन्डंट दावा, जेणेकरून मी कव्हरिंग लेटरने तिथं पत्र पाठवीन आणि त्या गोष्टी सुरळीतपणे पार पडतील. बघा, मधल्या काळामध्ये Mumbai मध्ये SRA 1 आणि Mumbai च्या बाहेर SRA 2 किती FSI असावा तुम्हाला तुमच्या अपेक्षा आहे किती? मी आपल्याला विचारतो किती FSI वाढा पाहिजे?
2.5.
हां, 10 FSI, 10 FSI जर या ठिकाणी या शहरात वापरला गेला, या 10 FSIच्या अनुषंगाने होणाऱ्या वस्तीमध्ये पाणीपुरवठा होईल, इथल्या शैक्षणिक बाबी होतील, हॉस्पिटलच्या होतील, एकावर एक 3 माणसं चालायला लागतील, म्हणजे अंडरग्राऊंड जमिनीवरचे आणि स्कायवॉक करून चालायला लागेल.
2.5.
व्यापारिक करून करून पैसा खिशात घालून भविष्यकाळच्या पिढीकरता संकट त्या ठिकाणी निर्माण करण्याची माझी इच्छा नाही आणि मी करू देणार नाही. जोपर्यंत गणेश नाईक आहे तोपर्यंत अशा प्रकारचा अविचाराने घेतलेला निर्णय पुरा होऊ देणार नाही. वेळ पडली तर त्याच्याकरता रस्त्यावर येईल. हां, शासनाच्या माध्यमातून म्हाडा स्वरूपाच्या जर जबाबदार म्हणजे ज्याला आपण म्हणजे ऑथेंटिक कॉन्ट्रॅक्टरमार्फत नियमानुकूल काही गोष्टी असतात त्या गोष्टी झोपडपट्टीचा विकास व्हावा, मूल गावठाणाचा म्हणजे आणि गरजेपोटी बांधलेली घरं आणि त्याचबरोबर LIGमध्ये ज्या लोकांनी बांधले त्या सर्वांचा शेवटी Navi Mumbai चे नागरिक ते झाले सगळे, अशा सर्व घटकांना विश्वासात घेऊन त्यांच्यावर लादायची नाही कुठली योजना. काही ठिकाणी लोकांना म्हणजे धाक दपटशा करून लोकांच्या सह्या घेऊन काही अशा गोष्टी करण्याचा काही लोकांचा इरादा होऊ देणार नाही.
आपण आता गावठी भाषेत म्हणत तर टायगर अभी भी जिंदा है.
दादा
आहे, तुम्हाला काय याच्यामध्ये शंका वाटते?
नाही नाही, शंका, अरे 10 FS मी तुम्हाला विचारतो, 10 FSI या शहराची जर निर्मिती झाली तर हे शहर राहणार आहे का? आज आपल्या वाशीमध्ये 1 ते 1.5 FSI पूर्व ओरिजिनल होता, तर ही परिस्थिती तर 10 FSI वापरल्यानंतर काय स्थिती होईल तुम्ही जस्ट अंदाज बांधा. किती लोकसंख्या वाढेल, पाणी पुरवठा किती लागेल. आणि ज्यांना शॉर्टकटने पैसे कमवून आपल्या ह्या जीवनामध्येच चैन सुख करून निघून जायचा विचार आहे ना, त्यांच्यासाठी ठीक आहे. पण मी माझा व्यक्तीचा, मी काय अजून एक तास आहे की एक दिवस, एक आठवडा, एक महिना, वर्ष काय मला नाही माहिती, परंतु मी भविष्यकालामध्ये गणेश नाईक नावाचा एक अविचारी माणूस होता अशा प्रकारचे कोणाच्याकडून उद्गार काढू देणार नाही. आणि म्हणून राज्य शासनालाच मी विनंती केली की तुम्हीच अशा प्रकारचे तज्ज्ञ लोकांच्या माध्यमातून मिनिमम FSI वापरून जनसामान्याला विश्वासात घेऊन, म्हणजे आमचे प्रकल्पग्रस्त शेतकरी असतील, गरजेपोटी बांधलेली घरं असतील, त्यांनी गावामध्ये आलेले बाहेरचे लोक असतील, म्हणजे आमच्या महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या बाहेरचे, झोपडपट्टीतले आणि कॉलनीमधले, या सर्वांचाच एकूणच जीवनाचा प्रवास सुखकर होण्याच्या अनुषंगानं मी आग्रह धरलेला आहे आणि त्याच ठिकाणी तो पूर्ण होईल असा माझा विश्वास आहे.
पण दादा, विरोधक असं म्हणतायत की तुम्ही SRI ला विरोध करताय, तुमच्या विरोधात वातावरण निर्मिती केली जाते, तर याला विरोध आहे की याला काय म्हणताय?
दादा
मी काय बोललो, राज्य सरकारच्या माध्यमातून जर का ह्या झोपडपट्ट्यांचा, गाव होता सगळ्यांचा विकास होत, माझा पाठिंबा आहे, पण 10 FSI माझा विरोध आहे. मिनिमम त्या ठिकाणी FSI वापरून त्या ठिकाणी गोष्टी करा, व्यापारीकरण नाही, सरकारच्या माध्यमातून करा, we are supporting. उद्या उद्या सुरू करा, नारळ फोडा तिथं मी येतो, पण व्यापारीकरण कोणाच्या डोक्यात असेल ना होऊ देणार नाही. तीन तीन पिढ्या, तीनदा जन्म घेतला ना तरी गणेश नाईक जिवंत असेपर्यंत या गोष्टी होऊ देणार नाही. बस.
दादा, विविध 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 ज्या मागण्या हे होत्या, परवानगी होत्या, याच्यामुळे तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये जेट्टीचं कामकाज रोखण्यात आलेलं आहे किंवा थांबलेलं आहे, याविषयी तुमचं मत काय, की खरी बाब आहे का?
नाही नाही नाही, ऐकून घ्या. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना मी सांगितल्यानंतर 1 जून 2023 रोजी सह्याद्री अतिथीगृहावर संबंधित अधिकाऱ्यांसमवेत एक बैठक झाली आणि एकनाथजी शिंदेंनी अतिशय सकारात्मक विचारातून निर्देश दिले. त्याच्यामध्ये Navi Mumbai महानगरपालिकेला सिडकोकडून मिळू घातलेले भूखंड नोड वाईज, सेक्टर वाईज आणि टाईप वाईज त्यांनी निर्देश दिले, MIDCला निर्देश दिले. त्या ठिकाणी आपल्या BMTCचे कर्मचाऱ्यांचे 1588 काहीतरी त्यांना 10 बाय 10ची जागा व्यापार करण्यासाठी, कोणाला पैसे पाहिजे तर पैसे घ्या, नंतर त्यांनी जागा घ्या. ज्यामध्ये घनसोली ऐरोली जो ब्रिज होणार आहे त्यावेळेला त्याची टोटल किंमत 250 कोटी होती, तर त्याच्या 125 कोटी रुपये सिडकोनी द्यावे. त्याच्यानंतर त्याची किंमत 500 कोटी झालेली, तिथं आता 250 कोटी सिडकोनी महापालिकेला द्यावे हा प्रश्न आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी तो निर्देशित केलेला आहे. ऐरोली काटई मार्ग Navi Mumbai त उतरण्याकरता, नवी Mumbai तून जाण्याकरता Mumbai ला सुद्धा आणि कल्याणकडे सुद्धा, त्यामध्ये कल्याणकडे जे झाले पण ऐरोलीतून उतरताना ऐरोली चढण्याकरता नव्हता, माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले होते, त्या अनुषंगाने कारवाई झाली नव्हती. आपल्या तुर्भे ब्रिजवरून पारसिक बोगद्याला टनेल खोदून तिथे जे कॅन्सर हॉस्पिटल टाटाचं तिथे एक एलिव्हेटेड ब्रिज न्यावा त्या पद्धतीनं सिडकोला निर्देश दिले होते. विक्रोली कोपरखैरणे असा तो एक ब्रिज तयार व्हावा ही मागणी केली होती, त्याचं सर्वेक्षण करायला सांगितलं होतं. त्यामध्ये MIDCमध्ये सर्व्हिस रोडला जी भूखंड अविचाराने दिले गेले आणि तुम्हाला एक मी फिल्म दाखवली होती की सविता केमिकलजवळ त्या ठिकाणी एक गाडी उभी असताना त्या गाडीमध्ये एक आपला बेलापूरचा महानगरपालिकेच्याच कचरा वाहून नेणाऱ्या बस या डंपरच्या मध्ये तो चिरडला गेला आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले की ते <clears throat> दिलेले भूखंड रद्द करा आणि ज्यांचा व्यापार सुरू झाले त्यांना सुद्धा पर्यायी जागा द्या. म्हणजे काय, चालू झालेली जी हॉटेल्स आहेत ती पण त्या ठिकाणी त्यांना पर्यायी जागा द्या आणि त्यांना पर्यायी जागा द्यावी या मताचा मी आहे. परंतु त्यावेळेला सर्व्हिस रोडच्या बाजूला त्या ठिकाणी जर का प्लॉट दिले गेले तर त्या रात्री अपरात्री गाड्या उभी राहतील, ट्रॅफिक जाम होईल. कधी ना कधी ठाणे बेलापूर रोड जाम झाल्यानंतर त्या सर्व्हिस रोडचा वापर होतो ना, आपण करतो ना, मग ते त्या ठिकाणी आता ते हॉटेल असल्या कारणानं कधी कधी ते ट्रॅफिक जाम होते, तर त्या लोकांना पर्यायी जागा द्या आणि ती जागा पूर्ण. आता दिघ्याला एक STPचा प्लॉटसाठी जागा दिली होती, ती MIDCने पुनर्विक्री केली, महानगरपालिकेला दिलेला भूखंड पुन्हा विकला व्यापारीकरणाकरता. त्याचबरोबर सुधाकर सोनानेंच्या वॉर्डमध्ये STP करता दिलेला भूखंड त्याचं व्यापारीकरण केलं गेलं. शशिकांत भोईर पाहुण्याला त्यांच्याकडे म्हणजे महापालिकेला दिलेल्या जागेवर पुन्हा व्यापारीकरण केलं गेलं. अमित मेळकरच्या ठिकाणी हे 4 प्लॉट तर महापालिका दिलेले तो करार त्या ठिकाणी. आणि ते एक त्याच्याकडे एक अतिरिक्त CEO होता, तो काय बोलला, आम्ही महापालिकेला 5 वर्षाकरता झाडं. अरे मी त्याला माननीय मुख्यमंत्र्यांसमोर बोललो तर तू काय बोलतो, तू शुद्धीवर आहेस का? तू झाडं लावण्याकरता 5 वर्ष जागा दिली जाते, मग ती झाडं 5 वर्षांनी न्यायची कुठे? त्या बाबतीमध्ये सुद्धा गांभीर्याने चर्चा झाली. आणि त्याच्यात मला यातना काय झाल्या की हे या लोकांनी विकले, माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले, 3 महिन्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला मी पत्र दिलं, 6 महिन्यांनी दिलं, 9 महिन्यांनी, वर्षांनी दिलं आणि त्याच्या कॉप्या प्रधान सचिव, नगरविकास, CEO, MIDC यांना पण दिल्या. माननीय मुख्यमंत्री इतक्या दुनियाभराच्या व्यापात अपघातात त्यांना सगळ्या गोष्टी बघायला वेळ नाही, पण ह्या जबाबदारी त्या अधिकाऱ्यांची नाही. त्यांनी इन टाईम त्या गोष्टीच्या अनुषंगाने कारवाई करायला पाहिजे, केली नाही. किंबहुना या दलाल लोकांनी जे भूखंड सिडकोची विकले त्या ठिकाणी महापालिका आयुक्ताला निर्देश दिले की आम्ही लिलाव करून विकलेल्या भूखंडाला सर्व सेवा तुम्ही द्या. आणि म्हणून मी त्या बोललो की तुमचे प्रधान सचिव हे वरिष्ठ अधिकारी, सिडकोचे अधिकारी वरिष्ठ, आणि हा महापालिकेचा आयुक्त काय झाडू मारायला ठेवला आहे? तुम्ही माननीय मुख्यमंत्र्याच्या निर्देशांना तुम्ही किंमत देत नाही आणि तुम्ही निर्णय घेता. आणि मी बोललो I will prove it, सिद्ध करून देईन की या ठिकाणी दलाल आहेत, सिडकोत पण आहेत, MIDC पण मध्ये आहेत आणि शासनामध्ये सुद्धा काही दलाल लपलेले आहेत. पण त्या सगळ्या या नालायक लोकांचा जो काय परिणाम माननीय मुख्यमंत्र्यांच्या व्यक्तिमत्वावरच पडायला लागलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुषंगाने लोकांत चर्चा, माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय देऊन सुद्धा गोष्टी घडत नाही. मग मी बोललो ना, तुम्ही सांगा, तुम्ही करत नाही, मग आम्ही लोकांना सांगतो की माननीय मुख्यमंत्र्यांना या शासनाकडे 5 पैशाची किंमत नाही. हे बोललो ना मी, ऑन रेकॉर्ड बोललो मी. आणि नंतर मला ज्या एकनाथ शिंदे भेटताना सांगितलं, प्रश्न असा की ह्या अधिकारी वर्गांना तुम्ही तुमच्या भाषेत सांगा, नपेक्षा एकूण जे मेसेज जो लोकांमध्ये पोचतोय तो नीट पोचत नाही. आणि त्याने त्याची दखल घेऊन गुरुवारी त्यांनी बैठक लावली होती. आता एक 15 दिवसांनी परत बैठक होणार आहे. त्या बैठकीनंतर माननीय मुख्यमंत्री सह्याद्री अतिथीगृहावर बैठक बोलून त्या गोष्टीचं समाप्ती झाली, अशा प्रकारची भूमिका जाहीर करतील. आणि मला विश्वास आहे की गांभीर्यानं जीवनाकडे बघणारे माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार हे राज्य शासनातला कुठल्याही प्रकारचा असा जनतेचा रोष किंवा कुठेतरी कालिमा लागेल अशा गोष्टी करणार नाही. नहीं, मेरा तो कहना यही है कि जितने अपने मूल गावठान में लोग हैं उन्होंने भी अनधिकृत बांधकाम किया है.
जरूरत म्हणजे गरजेपोटी लोकांनी घर बांधली, उन्होंने जो गरज से बनाया है. झोपड़पट्टी में लोग रहते, उन्होंने एक सिंगल ने अभी डबल हो गया, अभी कई जगह पे टिबल मजली बिल्डिंग यानी स्ट्रक्चर बन गया. LIG जो लो इनकम ग्रुप का जो था, उधर भी ग्राउंड प्लस 3-3 4-4. ये कोई कानून को चैलेंज करने के लिए, दुनिया से एक लड़ाई करने के लिए किसने ये बनाया? ये जरूरत से बनाया. तो इसलिए मैंने माननीय मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे, माननीय उप मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस, माननीय उप मुख्यमंत्री अजित दादा पवार, इनको मैंने लेटर लिखा है और उनको मैंने कहा है कि इस शहर में रहने वाले, झोपड़पट्टी में हो, गांव में हो, शहर में हो, उनको फ्री होल्ड, उनके मालकी यानी जो जमीन होगी उनके ओनरशिप की होगी, क्योंकि हमारे 7-12 उतारा पे हमारे पिताजी का, हमारे दादाजी का नाम था. आज हम लोग भाड़ेकरू के तौर पे नहीं रहेंगे. और इसके लिए मैंने उनको बोला है कि ये झोपड़पट्टी के गांव के, शहर के लोगों को विश्वास में लेके उनके लिए जीवन सुकर ऐसी इमारत बनाने का काम राज्य शासन से होना चाहिए, कोई दलाल लोगों के माध्यम से नहीं होना चाहिए. बिल्डर्स आ गए तो कमर्शियल, कमर्शियल आ गया तो फिर उधर कबाड़ा. और 10 FSI, मैं बोल रहा हूँ, 10 FSI से ये शहर की जनता की भविष्य काल की जो पीढ़ी रहेगी वो कैसे सुखकार रहेगी, इसे आप मुझे कन्विंस करो, मैं सपोर्ट करूंगा. लेकिन मुझे मालूम है होने वाला नहीं है. इसलिए वो जिनके दिमाग में पैसा कमाने का जो एक उसको नशा है, वो नशा 7 जन्म भी लेंगे तो उन्हें पूरा करने दूंगा जब तक गणेश नाईक यहाँ पे. ये भी सब बेफिजूल नहीं बात कर रहा हूं मैं, आप सब लोगों को गणेश नाईक की जीवनी मालूम है. वक्त पड़ा तो हम लोग रास्ते पे उतर जाएंगे.
ये शहर को बचाया जा सकता।
नहीं, बहुत शांति से मैं बोल रहा हूँ कि माननीय एकनाथ जी शिंदे, देवेंद्र जी फडणवीस, अजित दादा पवार, ये इस सरकार ने इस राज्य के हर तबके का, गांव हो शहर हो, इस सभी इलाके का जीवनमान उच्चतम रहे इसके लिए वो प्रयास कर रहे हैं और इस बात से रास्ता निकलेगा ऐसा मुझे विश्वास है. बघा, खाजगी बिल्डर लोकांना जे आता जे रिडेव्हलपमेंट सोसायटी झाले त्याच्यामध्ये जास्त FSI नाही आहे, तो संयमित FSI आहे. त्या ठिकाणी जो पुनर्निर्माणाचे नियम आहेत, मॅक्झिमम FSI देणारा, ज्याची बिल्डिंग पूर्व बांधलेली, न गळणारी, न झिरपणारी, कॉर्पस फंड लोकांना देतो, लोकांना सवलती देतो, अशा प्रकारच्या सगळ्यांच्या tender PMC, project management consultancy, ती टेंडर मागवल्यानंतर त्यांचा एकूण प्रोफाईल चेक केल्यानंतर जे नियमानुकूल जे विकास होतो त्या ठिकाणी तो व्हायला हरकत नाही. परंतु ही झोपडपट्टी किंवा हे जे गरजेपोटी बांधलेली घरं या ठिकाणी जो विकास करण्याचा काही लोकांच्या डोक्यात आहे 10 FSIनी, मी विनम्रपणे सांगतो, गणेश नाईक जिवंत असेपर्यंत त्या लोकांच्या डोक्यात असलेल्या पैसा कमवण्याच्या कल्पना कधी साकार होऊ देणार नाही.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शाहसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.